सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमोबुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सर्वांचे सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे बुद्ध धातू असलेला फामेन बुद्धविहार म्हणजे नमस्ते दागोबा. नमोबुद्धाय. वंदनीय महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रमाता रमाई यांना त्रिवार वंदन. पूजनीय भिक्खु संघास पंचांग प्रणाम. बुद्ध धातू असलेला फामेन बुद्धविहार म्हणजे नमस्ते दागोबा. चीनच्या अधिपत्याखाली शियान प्रांतात फुकेन नावाचे राज्य आहे. तेथील फामेन शहरात पुरातन बुद्ध विहार होते. चीन मधील हे फामेन बुद्धविहार म्हणजे नमस्ते दागोबा. चीन मधील हे सर्वात मोठे बुद्ध विहार संकुल असून एकेकाळी पाच हजार भिक्खूंचे वास्तव्य इथे होते. इसवी सन पूर्व दोनशे सहा ते इसवी सन दोनशे वीस या काळात व्हॅन राजवटीत ते बांधले असल्याचा उल्लेख आहे. नंतरच्या सुई राजवटीत तेथे पुन्हा बांधकाम करण्यात आले. त्याच राजवटीत इसवी सन सहाशे अठरा ते नऊशे सात तेथे पॅगोडा उभारला गेला. तेथे अशी वदंता होती की या बुद्धविहाराच्या जमिनीखाली मोठा राजवाडा आहे, पण नूतनीकरण करताना कुठल्याही राजवटीत हा राजवाडा खोदून पाहिला गेला नाही. पुढे मिंग राजवटीत भूकंपामुळे या विहारास क्षती पोहोचली. तेव्हा लाकूड व विटा यांचा वापर करून तेरा मजली पॅगोडा उभारण्यात आला. सोळाव्या ते अठराव्या शतकापर्यंत अधूनमधून त्याचे नूतनीकरण करण्यात आले. पुढे पीपल रिपब्लिक ऑफ चायना अस्तित्वात आल्यावर सांस्कृतिक क्रांतीमध्ये या विहाराची अतोनात हानी झाली. इसवी सन एकोणावीसशे एकोणऐंशी मध्ये लोकमतांचा आदर करीत शियान प्रांतातील सरकारने या विहाराचे नूतनीकरण करण्यासाठी अल्पसा निधी दिला. परंतु दुरुस्तीचे काम चालू असताना ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी मोठ्या वादळी पावसात याची भिंत पडली. काही वर्षांनी ती दुरुस्त करताना तीन एप्रिल एकोणीसशे सत्याऐंशी रोजी जमिनीखाली काही पायऱ्या दिसून आल्या. ते समजताच सर्व पुरातत्व शास्त्रज्ञ तेथे धावले. एकोणावीस पायऱ्या उतरल्यावर तेथे अद्भुत कलाकुसर केलेला एक दगडी दरवाजा मिळाला. तो बाजूला केल्यावर पाठीमागे भुयार दिसले. तेथील फरशीवर जुन्या राजवटीतील नाणी पसरलेली होती. त्या भुयारीतून गेल्यावर दुसरा दरवाजा सापडला, परंतु तो भूकंपामुळे तुटला होता. त्यातून जेव्हा पुरातत्ववेत्ते पलीकडे गेले तेव्हा समोरचे दृश्य पाहून ते चकित झाले. तेथे अनेक बुद्ध मूर्त्या हजारो वर्षापासून अद्यापि उभ्या होत्या. शिल्क वस्त्राचे मलूल झालेले ढीग तेथे पडले होते. सोन्याच्या बारीक तारेत विणलेल्या कापडांचे तुकडे शिल्पाजवळ होते. रत्ने मानके यांचा खजिना तिथे भरलेला होता. त्याचबरोबर सम्राट अशोक यांच्या पॅगोड्याची छोटी प्रतिकृती तिथे होती. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे एका सुरक्षित जागी बुद्ध प्रतिमा असलेली चांदीची संदूक तेथे आढळली. तिच्या सभोवताली सुवर्ण फुले विखुरली होती व त्यावर चिनी भाषेत बुद्ध अंगुल धातू असल्याचा स्पष्ट उल्लेख होता. पुरातत्ववेत्यांनी ही संदूक उघडली तेव्हा एका तेव्हा एकात एक आठ संदुका निघाल्या आणि शेवटच्या संदूकमध्ये स्फटिकासारख्या अस्थी होत्या. त्या बुद्ध धातूची बातमी चहूकडे पसरली. तिथल्या सरकारने लगेच सत्यता पडताळून पाहिली आणि फामेन बुद्ध विहाराचे नूतनीकरण करण्यासाठी भरघोस निधी दिला. सन दोन हजार नऊ मध्ये या जागी मोठे बुद्ध संकुल व म्युझियम उभारण्याचे काम पूर्ण झाले. त्याचे नाम नमस्ते दागोबा असे भारतीय भाषेत ठेवले. त्याचा आराखडा भगवान बुद्धाच्या अंजली मुद्रेवरून आर्किटेक्ट वाय सी ली यांनी तयार केला. पुरातत्ववेत्यांनी सांगितले की सम्राट अशोकाने जेव्हा भारतातील सात स्तूपातील बुद्ध धातू काढून पुन्हा त्यांच्या कुप्या बनवून जगभर धम्म प्रसारासाठी व स्तूप उभारण्यासाठी पाठवल्या, तेव्हा अंगुली अस्थिचा भाग काही भिक्खूंनी चीनमधील सम्राटाकडे नेला असावा. स्फटिकासारख्या दिसत असलेल्या या अंगुल अस्थी जगात फक्त चीनकडे असून आता त्या तेथे उभारलेल्या म्युझियममध्ये दर्शनार्थ ठेवल्या आहेत.
नमस्ते दागोबा हे आधुनिक बुद्ध संकुल त्याचेच प्रतीक आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर आत्तापर्यंत जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तसेच बेलच्या चिन्हाला स्पर्श केल्यानंतर ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. नमो अशोकाय. जय भीम, जय रमाई.